काम पडत नाही. अरे आजा भाऊ, तुला स्वच्छ करायचं आहे.
अरे बापा, मी बाहेरच जातो, पण हे थोडी अर्जंट होती ना म्हणून आधी करलं मी ना.
मी ते नाही म्हणते तुले, मी तुला तेलाची मालिशची बाटली सांगली होती, तू ॲसिडची बाटली घेऊन आला.
मग ॲसिडची बाटली?
मग
पागल की का झाला का रे तू?
अरे तरी काय गल्लीमध्ये पुरा धोका सुटला त्या म्हाताऱ्याच्या धोत्रातून पुरा धोका निघून आला, पुरा गल्ली ठसका लागला डायरेक्ट.
का रे शालिक, तुला मावर भरोसा नाही का? ॲसिडची बाटली आणि तेलाच्या मालीची बाटली मला काही फरक समजत नाही का?
आया तू त्याची बाटली घेऊन ते सांगतोय मी तुले.
अरे बाबा, तुला जर खोटं वाचतं ना त्या छगन बाबाला विचारून पाय. त्या छगन बाबापाशी दिली होती मी ना.
ते छगनच्या हाती दिलं का रे बाबा तुला चालतं त्याच्या घरी पाहू काय.
चाल बरं, म्हणजे जग मारा ना तुमचे काम आहे का रे बापा आम्ही न.
एक बी काम चांगलं करता नाही यार. तर बाबाचा बेतच पाहावं लागतो पण आपण जर काही विमान झाला पुढे कचरा फेकतो काही करतो
पाय बोप्याला पाहिजे होते मग रे भाऊ एक.
चालतो तर आता. कुठे गेला तू छगन्या? काढ झालं बाहेर.
अ शिदा बोल रे तू, त्या बाबाला असंच बोलतो का तू घरी?
मा बाबा काय त्या बाबा सारखं इच्छित तर नाही आता त्याला तू बाहेर काढे का दगडच पाडतो का?
काय रे काय रे काय दमदाटा करावा या पोरगिले रे?
कारण ते मालिशची बाटली दिली होती कुठं टाकली? आज म्हणते तिथे कुठे ठेवली?
कुठ ठेवली? खाल्ली मी ना ते भजे तैले मी त्या मालिकच्या तेलात. हाव ना साला बडी. अरे त्या म्हाताऱ्याला विचारलं दिली का नाही म्हणा उरफाट्या खोपडीच्या.
अबे साल्या, ती बाटली तुला घरात ठेवून घेतली मालिशची आणि त्या ॲसिडची बाटली दिली का? जास्त इतरा पण कोणाला का असं बोलत नाही चाललास का जास्त?
शी अरे शिदार आहे रे तू, त्याला एका लातेच नाही मोडून टाकीन तू या. मा काय नादी लागला तू?
हा नाही मोडेल आला बोलता.
जीवार कधी आली तर दसऱ्याला पाया बी पडू देणार नाही, घरात बी घुसू देणार नाही. अरे मा काय नादी लागला? असा लपून बशीन ना दसऱ्याला कुठे दिसणार नाही. जांभलं फिरशीन, बाबा कुठे गेले बाबा कुठे गेले.
देव घेऊ असशील तू, तुला थांबलं फिरीन मी तिकडे डुकराच्या बाया पडीन मी, तुझ्या काय पडू?
अरे अंडर एस्टिमेट नको करू रे तुम्हाला, अंडर एस्टिमेट नको करू रे.
पाहू तू
शालक्या शालक्या गडची गडची सोड शालक्या शालक्या. बाबा खूप द्यायला लागलं, खूप द्यायला लागलं बाई शालक्या शालक्या
शालिक,
वावरणार रे भाऊ मग बाबाले.
खूप द्यायला लागलं. ओ बाबा रे ओ बाबा रे, कुर्ता फाटला शालक्या शालक्या कुर्ता फाटला शालक्या कुर्ता फाटला साल्या कुर्ता
अरे बापा रे बाप,
आता ते कुडतो आता
फाटला.
अरे सोड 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 सोड.
अरे बाप
ओ बापरे, अरे बापा लागलं मला.
मला दात लागला दात लागला.
मग बी शर्ट फाटलं.
अमा
कुर्ता फाटला साल्या शालक्या कुर्ता फाटला शालक्या शालक्या शालक्या
अरे चालू उठ ना शालिक रे, ओ शालिक, अरे उठ ना
थांब तू आता
शालक्या कुर्ता फाटला शालक्या शालक्या.
शालिक्या. गेलं पुढे रिकाम काम करतो.
ऐकतच नाही कोणी.
साल्या माकड हाडावर असतं गुद्दा टाकीन साल्या, बसता बी येणार नाही, उभं राहून कटिंग करणं पडत जाईल.
थांबलं तुम्ही कसा गावात राहतोच पाहतो मग मी बी आता
हा तुम्ही तर दाबूनच मारायला पाहताय रा आम्हाला, आमच्या पाठीशी कोणी नाही तर तुम्हाला वाटतं बरं आहे गाव सोडून जायचं, याची जागा भेटून जाईल आपल्याला, तेच पिल्याने तुमचा.
तुला नाही बेटा गावाच्या बाहेर काढला तर मी बी आत्माना बुवाचा नातूच नाही मग डायरेक्ट.
अरे मी बी कधी गाव सोडून गेलो ना, मग बी नाव सोमनी, मग
बाबा सोम कोण रे?
मग पाळण्यातलं नाव येते.
पण कसं गावात राहतो ते बेतच पाहतो बाहेर
अरे अहो न माझ्या हाताला मोठा गळा लावून गेला ना.
चालतो बघ चालेल.
मारा रोहित.
सरपंच, अय सरपंच,
सरपंच, अरे झोपला काय रे बापा? अरे
काय झालं रे भाऊ? का मारा मारू राहिले? हा,
अरे काही गावाकडे काही लक्ष देता का काही नाही?
अरे आता डोळा लागला माया.
डोळ्या लागला म्हणजे सरपंच का नुसते डोळ्या लागायसाठी करेल का काय तुम्हाला?
काय झालं पण? अरे झालं काय ते तर सांगा बाप्पा हो.
ते छगण्याला गावाच्या बाहेर काढा तुम्ही आजच्या आज.
काहून काय झालं?
त्याच्यानं मग उपाधी झालेलं आहे.
उपद्रव झाला?
हां हां,
गाईची धराधरी झाली हो सरपंच त्यांची. त्यांच्या गाईची धराच्या पाय पा बरं मग हाताला किती घसाडा लागून गेला. तेल द्या बरं थोडंसं.
तेल का? हेच काम होते मग, तेल लावायचे बाकी.
मला आजच्या आज गावाच्या बाहेर पाहिजे तो.
कलेक्टरच लागून गेला ना तू, त्याला गावाच्या बाहेर काढू.
म्हणजे होणार नाही का काम? पाहिलं भाऊ, लोकांनी इथे सरपंच व्हायच्या हाऊस करता आणि जनतेच्या कामं करता नाही.
नाही ना, करले पाहिजे कामं. पा बरं मग हाताला किती घसाडा लागून गेला तर.
आहो ना, या तुम्ही आता मतदान मागायले, मग सांगतो काय करायचं आता.
हे पाय रे हो भाऊ, मी सरपंच आलता ना तेव्हा तू हे काही मत चालत नाही होतं. हां, आणि का रे सरपंचाला हेच कामं राहता का? भांगडी झाली की लोकायला गावाच्या बाहेर काढायचा. हां, अरे मला तर कितीक लोकांना उपटू उपटू मारेला आहे. मग मी त्याला गावाच्या बाहेर काढलं. मागच्याच महिन्यामध्ये वसंता भाऊची माझी भांगड झाली ती, असा उपटून मारला त्यानं मला, तीन टप्पे खाल्ले मी चेंडूसारखे. हां, मग मी त्याला गावाच्या बाहेर काढलं. का रे भाऊ, काल तिथं तू मग अशी भांगड करशील, मग मला म्हणशील गावाच्या बाहेर जा, हेच करा का मी ना? बस रे बापा.
बरं ठीक आहे ना, करायचं आहे ना तुम्हाला काम, या तुम्ही मतदान मागायला, सांगतो मग काय करायचं आता. चाललं भाऊ.
हा जा. काय उपाध आली झाली आता हे. हे.
बापरे. अरे
हं?
तू रोई आहे का साला?
म्हैस येते
सकाळी काय झालं विषय काय माझं चालू ते?
छगण्याने का छगण्याचे काम कुलाबाचा करत राहतो आपण.
हां
एकदा जाऊ द्या, दोनदा जाऊ द्या, लय चित्र माणूस झाला पण.
जाऊ दे, कुत्रा आपल्याला चावलं तर आपू कुत्र्याला चावतो का?
कसं आहे काका, घरचा ताण वेगळा, याचा ताण वेगळा, काय करणार माणूस बी.
तू बी ते झालं, घरचं बी तुलाच पाहणं पडतं, बाहेरचं कामाचं बी तुलाच.
मग हम्म.
तुला बी लग्न करून घ्याल काय आलं भो, तेवढंच घरचा लोड कमी होईल.
चांगल्याला पोरगी देत नाही कोणी, आणि आपल्या हरकत मजूर माणसाले रोजा राजीन काम करण्याला कोण देणार पोरगी?
ते तर आहेच भो. लफडं गिफडं असेल ना?
काही नाही लफडं, कुठे टाईमवर लफडं लफडं करायला.
मी त्या वयाचा होतो ना, रोज दोन तीन पोरी परपोज मारत मला.
आलं का?
घरातून बाहेर निघालो म्हणजे दोन तीन हाय सामखास.
बापरे.
हां, कारण दिशाला हँडसम होतो, रुबाबदार शरीरयष्टी, चेहऱ्यातून तर कसा नूर गळे त्या टायमाले.
बरोबर. हां.
आणि जवानपणीचं ते रूप वेगळंच राहतं. तिच्यामध्ये मी ना बेल्ट गेलो होता बत्तीस रुपयाचा, तीस बत्तीस रुपयात तर हे भारी बेल्ट भेट भेटे त्या टायमाले, लाल रंगाचा
बापरे. भेटत असेल.
बेल्ट गिल्ट येईन गिन करून घरातून कधी निघालो ना, पोरीच्या बा पोरी येईल घरात बोलावून घेत.
बापरे.
क काहून की बुवा त्यांना वाटे ना की एखादीनं कधी मारला परपोज तर बुवा, कारण भगवंतानं रूपच तसं दिलं होतं.
हां.
पण आपण आणि बरं भाऊ कधीच कोणत्या पोरगीला आव म्हणलं नाही, कधीच नाही.
बेस पाहिलं मग. नाही. <clears throat>
घरच्या आज्ञेत होतो.
हां.
आणि मा भैया बी तसाच निघाला. पाय मा डोळ्यात काय पाणी आलं.
सध्या काय करतो मग भैया?
बापा तो फार बुद्धिमान निघाला आमच्या घरात, पुऱ्या घरात बुद्धिमान निघाला.
हां.
शिपाई पदाचा अभ्यास करतोय तो.
अच्छा.
तो तर गंज कलेक्टर व्हायचा म्हणे.
मग काहून करू दिलं नाही?
अरे हे मोठ्या सोबत्याच्या घरचे, आपला मोठा सोबती ना, त्याच्या मोठ्या पोरग्याचे शिपाई पदाचे पुस्तकं पडेल होते.
हां हां. बरोबर. हां.
मग आता म्हणलं ते नवे कलेक्टरच्या घ्यापेक्षा शिपाईचा कर, तर अजून चार पाचशे रुपयाला दणका बसला असता नवे पुस्तकं घ्यायचे म्हणले तर.
अच्छा. हां.
शिपाईला बी चांगला राहतो पगार का नाही,
हो मग राहतो ना.
तेच म्हणलं.
काय?
असं गल्ला झाले तोंड लावून कधीच पाणी पिऊ नये, बॅक्टेरिया राहता आपल्या शरीरात.
बॅक्टेरिया?
विज्ञानाचा अभ्यास नाही करेल का तू ना? मग विज्ञान तर फार प्रगत होतो मी विज्ञानात शाळेत असताना. कधी बी वरून प्या, मी तर लहानाचा मोठा होऊन गेला आतापर्यंत बी कधी तोंड लावून प्याला नाही. वरूनच
असं
तोंड लावून पाणी पिणारा म्हणजे एकदम मूर्ख माणूस. घे एक गल्ला.
घ्या.
पाचोय रे, पाचोय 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 मै, अरे पाचोय रे मै भाडे भेजाच्या.
काय झालंय? काय? हो.
आम्ही आता पेतो झालं मी काही तर झालं नाही असं.
चांगलं लागते का आता? बसू?
अरे आव ना रे बैस ना.
हाय हाय करीना मेरी जान, I love you. कवा भेटशील व तू मले? हा हा.
का रे भैया, तू रोज अडीच किलो पुस्तकं घेऊन बस तू, शब्द वाचायचा पताडा राहत नाही तुया.
अ?
माया साहेबराव काका काय काय करतो तुझ्यासाठी, आणि तू इकडे करीना काय केटरीना काय काय पाहत फिरतू.
अरे बुवा आजा, ते करीना मला लय आवडते, तिचा नंबर भेटेन का?
हा वा, तू तर पाय रे पहिले आरशात.
तू हे पाहिजे पहिले मला सांगतोय तरी.
हाव.
शालिक
हो.
चाल भो पाहू काल गेल ते आता बाकीचा. मला जीव थकला रे बापा.
हा चला चला चला.
ये साडाखाली मला पाय कामातून गेले बरं भाऊ.
बापरे, चालतं नाही घरी मग?
घरी माझ्याकडून काही चालल्यानं जाणार भाऊ.
हां
मी ना भैयाला बोलावून घेतो फोन लावून.
हां मग मी जाऊ का?
थांबणं जाऊन सोबत गाडीवर
भेटू रस्त्यातच, मी जगतो धीरे धीरे पुढे.
जातो हळूहळू.
हां
हे घेऊन जा मग, हे घेऊन जाय म्हणलं.
हां हे घेऊन जाऊ का?
हां गल्लास गिल्लास सगळं.
हो चालेल, ठीक आहे.
म्हातारा बी काय म्हणतोय काय माहिती.
तर या तुम्ही, मग मी जगतो.
हॅलो
हा आप्पा.
भैया, शेताच्या जोर बोटा गाडी घेऊन.
बरं बरं. अजय, मला म्हातारा शेतात बोलावतोय, आपलं पुस्तक पाहिजे होतं लावून. चला पेट्रोल सरलं की काय? पेट्रोल सरलं कसं काय चालेल ती? पेट्रोलच्या पैशाने नेटपॅक मारलं म्हणा, लोटणंच पडेन आता. आप्पा, आई गाडी लावली ती, मी चालला घरी.
अरे थांब ना, सोबत जाऊ ना.
अरे तुम्ही या नंतर, माझा अभ्यास बाकी आहे.
गाडी चालवायची बी ताकद नाही राहिली रे बापा आता. ओ बापा रे. करे
हाव,
अरे एक गाडी चालू नाही उराली,
कस काय होत नाही आहे? मी नाही आणले का तिकून?
पेट्रोल टाकाल तर का
सकाळी टाकलं होतं.
चालू कोण नाही होते? अरे चालू नाही होते ते, लोटू लाग.
आणा मग इथपर्यंत, सावलीपर्यंत आणा आठ लोक.
पांडुरंगा भगवंता, पायी पायी जाईल परवड असतो बाबा, विनाकारण बोलावलं गेले. ओ बटा, अरे घे ना, सावली आली ना.
हाव, हॅलो हॅलो, आवाज नाही येते. हॅलो.
पांडुरंगा भगवंता, ओ बापा रे.
साहेबराव भाऊ काय दिसून राहिलं, दोन चार दिवस झाले कुठे गावाला गेलते का?
नाही हो, काय गावाला जाता बापा, हाल पडू राहिले नुसते.
काहून काय झालं?
हेच ना शेताचे काम.
अरे
सकाळी जा तर दिवस डुबल्यावर अंधार पडल्यावर घरी या.
हम्म.
त्याच्यामध्ये या पोरगा म्हणतो माझा अभ्यास आहे, तो एका कामाला हात लावत नाही. आपल्या एकट्याच्या भरोशावरच आहे सगळं.
अरे तुम्ही बी दोन चार बाया लावून द्या कामाले, काय पैशाकडे पाहता हो.
पैशाचा विषय नाही सरपंच, मजूर म्हणला ना मजूर भेटू राहिला नाही. एवढ्याला मजुऱ्या वाढल्या, मजुऱ्या देऊन बी मजूर भेटत नाही. काय करसान?
एक काम करा झालं, तुम्ही तुमच्या गळ्याचं लग्न आटपून टाका. कसं पायात बेडी पडली ना तर बरं होऊन जाईल, नाही तर हे पोरं झालं वाईट लाईनला लागे जाता.
तसं काही नाही त्याचा. तो आहे ना, तुलाही सज्जन आहे तसा. त्याचा अजून चार वर्ष बी नाही केलं ना तरी काही ताण नाही मा डोक्याला.
हे बा झालं ना, कसं आहे तुम्ही राहसान, सुनबाई राहीन, पोऱ्या राहीन, कामं आटपी जाता ना. कामाचं काय होऊन जातं एवढं तेवढं. आपल्या पाहण्यात एक पोरगी आहे, तुम्ही म्हणसान तर काढून पाहिजे तुम्ही विषय.
मग थांबून जा जरा, या दोन एक वर्ष, दोन एक वर्षानं पाहू मग.
ठीक आहे.
हं, कारण तसा काही नाही तो, तसा गंज सज्जन आहे, समजदार आहे तो. हं?
हम्म.
आज लय हाल पडले गड्या मग शेताच्या कामाने. अरे थकून गेलो, तिकडून ते गाडी लोटत आणणं पडली.
अरे आहे.
हां, मी आराम करतो आता. हो.
जा, हो या.
अरे बापरे.
एकट्याच्याच भरोश्यावर आहे म्हणा तुमच्या. कसं काय झालं?
हं. हं.
करीना मेरी जान,
हं. बोल नको रे. हं. हं.
नंबर तर देते वाला.
हं.
काल ते भेटशील का मी तिकडे?
अरे बोल नको, तिकडे सरक. हं. हं.
I love you Kareena.
अरे हात सोड, झोपू देणार रे. हं.
मी झोपूच देणार नाही.
झोपू नाही देणार. कमून झोपू देणार नाही रे, कमून झोपू देणार नाही रे, कमून रे, कमून रे, कमून झोपू देत नाही रे. हां हां, कम कमून गाजतो रे, कमून गाजतो रे, कमून गाजतो रे. हां, दिवसभर तरी शेतात राब राब राबा, एका कामाला एका कामाला हात लावत नाही. हां, चार किलोमीटर गाडी, चार किलोमीटर गाडी लोट्याला लावली. इकडून तिकडून जरा का आराम करायला लागलो, झोपू देणार नाही म्हणतो. कमून झोपू देणार तुम्हाला? हां, स स्वप्न पडता गे, आराम करायला स्वप्न पडता, स्वप्न स्वप्न पडता गेले, कामधंदे नाही सुचता, आराम करायला स्वप्न पाहायला पाहिजे.
मला स्वप्न पडत होतं.
हॅलो, हा सरपंच, लावून द्या त्या पाहुण्याला फोन, येऊन जा म्हणा सकाळी.